नमस्ते फ्रेंड्स, Manisha's व्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे ना मी मळ्यात आले होते. मळ्यात आहे ना आता द्राक्ष पिकलेत, म्हणजे एकदम गोड झाले, कारण आता ऊन वाढायला लागले तसं तसं द्राक्षामध्ये गोडी पण वाढली आहे. तर शोनशोरेला आहे ना मला काही ना काही टिफिनला फ्रूट्स द्यावे लागतात रोज. तर म्हटलं चला आता द्राक्ष पण पिकले तर घेऊन जाऊ. तर एक दोन घड मी घेतले. अजून बागेची द्राक्षांची तोडणी सुरू झालेली नाही आहे. तर इथे ना अंजिराचं झाड आहे आणि हे बघा असे पक्ष्यांनी पण कुरतडून टाकले बऱ्यापैकी अंजीर. मला पिकलेले नाही सापडले, पण दोन हिरवट होते ते मी घेतले. मिरच्या पण घ्यायच्या होत्या मला, तर मला दही मिरची पण बनवायची होती. तर म्हटलं चला मिरच्या पण घेऊन जाऊ घरी जाताना. पण दही मिरचीला आहे ना या लवंगी मिरच्या आहेत ह्या नाही चालत, तर मला फिक्क्यावाल्या बहुतेक त्या विकत घ्याव्या लागतील, कारण दही मिरची आहे ना तोंडी लावायला थोडी फिक्कीच चांगली लागते. एवढ्या तिखट मिरच्यांची कसं शोनशोर्य पण खातात ना, मग ते खाणार नाही. तर द्राक्ष आहे ना मी अशी धुवून घेते. ही फ्रूट बास्केट आहे ना मी एकदा बाजारामध्ये ना एक माणूस विकायला घेऊन बसलेला होता, तर इतकी छान निघाली. फक्त शंभर रुपयाची घेतलेली मी, दीड दोन वर्ष झाले आता. आणि वायरची असल्यामुळे ना तिच्यामध्ये फ्रूट्स वगैरे धुतले, काही धुतले ना तरी पण काहीच होत नाही. अजूनही ती जशी आहे तशीच आहे. जर तुम्हाला कधी अशी दिसली ना मार्केटमध्ये तर आवर्जून घ्या, खूप छान आहे. कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं मी थोडंसं आणि त्यावरती एक जाळी ठेवली. तर जाळीवरती ना मी आता ह्या मिरच्या वाफवून घेणार आहे. तर ह्या काकडा मिरच्या घेतल्या आहेत मी, लांब लांब आकाराच्या ह्या पोपटी रंगाच्या मिरच्या घ्यायच्या शक्यतो दही मिरची बनवायला. तर त्यात असं मीठ भरून घ्यायचं, म्हणजे त्याची टेस्ट आणखी छान येते बनवल्यानंतर. तर आता ह्या मी वाफवून घेणार आहे. तर कढईतल्या पाण्याला उकळी आली आहे आणि त्यावरती मी अशा ह्या पसरवून दिल्या पातळ एकदम, जेणेकरून त्या व्यवस्थित वाफवतील. तर त्यावरती आपल्याला सहा ते सात मिनिटे झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. इतपत वाफवायचे आहे की दाबल्यानंतर त्या अशा मऊ होतील किंवा अशा दाबल्या जातील, त्यांची स्किन अशी नरम पडेल. तर वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत मी, तर मी किसून घेतल्या, तुम्ही ठेचून पण घेऊ शकता.
त्यानंतर कोथिंबीर थोडीशी बारीक चिरून घेतली आणि एका कढईत आहे ना पुन्हा दोन चमचे तेल टाकून त्यात मी लसूण असा थोडासा लालसर रंगावरती परतवून घेतला. जास्त लाल पण नाही करायचा आपल्याला, हलकासा परतवून घ्यायचा आहे हलक्याशा लालसर रंगावरती. आणि त्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची चिरलेली. त्यानंतर लगेचच यात मी थोडेसे जिरे टाकले अर्धा टीस्पून आणि थोडीशी हळद टाकायची रंगासाठी आणि लाल तिखट पण टाकलं आहे मी अर्धा टीस्पून. तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल जास्त तिखट तर थोडं जास्त घालू शकता. आणि थोडासा हिंग टाकला आहे मी चिमूटभर. त्यानंतर धनेपूड टाकली मी थोडीशी. धनेपूड ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर वाफवलेल्या मिरच्या आपल्याला त्यात टाकायच्या आहे आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो व्यवस्थित असा मिरच्यांना लागेल. तर मी यात आता दीड ते दोन चमचे ताजं फ्रेश दही घालणार आहे. दह्यामुळे ना ह्या मिरच्यांची जी टेस्ट आहे ती अप्रतिम येते. आणि दही घालून आपल्याला परत दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून झाकून ठेवायचे आहेत आणि वाफवून घ्यायचे आहेत कमी आचेवरती एकदम दोन मिनिटांसाठी. तर हे बघा छान मस्त असं तेल सुटेपर्यंत वाफवलं आहे आणि छान मस्त अशी ही आपली <laughs> दही मिरची खाण्यासाठी तयार आहे. तर तोंडी लावायला रोजच्या भाज्यांबरोबर खूप टेस्टी लागते. जर भाजीला काही नसेल तर नुसती दही मिरची पोळीबरोबर बाजरीच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा ट्राय करा. ही आहे ना बाहेर आहे ना दोन दिवस तर आरामशीर टिकते आणि फ्रीजमध्ये आठ दिवस टिकते. तर आता तिळगुळाचे लाडू पण मला बनवायचे, तर मी एका लोखंडी कढईमध्ये ना सर्वप्रथम मीठ गरम करून घेतलं आणि मिठामध्ये ना काजू आणि बदाम एकदम असे खरपूस रंगावरती मी भाजून घेणार आहे. तर लालसर रंग येईपर्यंत आपल्याला मिठात भाजायचे. तर मिठात भाजल्यामुळे ना काजू बदाम अजिबात जळत नाही आणि एकदम खरपूस छान भाजले जातात. त्याचप्रमाणे आपण शेंगदाणे पण या पद्धतीने भाजून घेऊ शकतो. तर हे बघा काजू असे फुटेपर्यंत मी भाजून घेतले आणि हे मीठ आहे ना आपल्याला एखाद्या बरणीत भरून ठेवायचं, असं काही पण भाजायला खूप कामी येतं. तर हे बघा एकदम लालसर खरपूस रंगावरती मी काजू बदाम भाजून घेतले आणि काजू बदाम घालून आहे ना मी आज हे तिळाचे तिळगुळ लाडू बनवणार आहे. तर इथे मी गावरान तीळ घेतले एक मोठी वाटी भरून. तर आता ते पण मी मध्यम आचेवरती असे लालसर रंगावरती चार ते पाच मिनिट भाजून घेणार आहे व्यवस्थित असे एकदम खरपूस. तर ला लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजायचे, एकसारखं परतवत राहायचं म्हणजे तीळ आहे ना जळत नाही. तर लालसर रंगावरती मस्त असे भाजून मी खरपूस एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ओतून ठेवले. आता हे थोडा वेळ थंड होऊ द्यायचे आणि एक पूर्ण मोठी वाटी भरून मी हे तीळ घेतलेत आणि थोडेसे ना पाववाटी मी थोडे बाजूला काढले, ते कशासाठी हे मी तुम्हाला नंतर सांगते. तर हे बघा आता आपण ज्या वाटीने तीळ मोजून घेतले ना त्याच वाटीत आपल्याला गूळ घ्यायचा आहे. कोणताही गूळ घ्या, चक्कीचा घ्या, साधा घ्या, कुठलाही घ्या, असं काही नाही की हाच गूळ पाहिजे म्हणून. तरी बघा एवढा गूळ घेतला. आता तुम्हाला किती गोड बनवायचे त्यानुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. मी एवढा घेतला आहे कारण मला थोडे ते कमी गोड बनवायचे आहेत. तर अर्ध्या वाटीला थोडासा वरती हा गूळ आहे आणि मी एकदम बारीक असा हा फोडून घेतला, म्हणजे तो लवकर वितळेल, त्यात गाठी राहणार नाही. तर दोन ते तीन चमचे ना यात पाणी ओतायचं आहे आपल्याला, म्हणजे हा मेल्ट होईपर्यंत किंवा पगळेपर्यंत आहे ना हा जळणार नाही. गूळ वितळतोय तोपर्यंत मी ना तीळ दळून घेतले. तर तिळामध्ये आपल्याला काजू बदाम घालून आहे ना हे दळून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला आहे ना जास्त एकदम त्याचं बारीक पीठ पण नाही करायचं. तर चालू बंद चालू बंद करत आहे ना मिक्सर आपल्याला हे असं थोडेसे तीळ त्यात फिरवून घ्यायचे. तर गूळ पण व्यवस्थित मेल्ट झाला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आपल्याला याचा एक तारी किंवा दोन तारी पाक नाही करायचा, फक्त गूळ वितळवायचा आहे. तर यात मी काजू बदाम घातले आणि हे मिक्सरला फिरवून घेतलं आता. तर हे बघा हे असं थोडंसं गरमरीतच दळलं आहे मी, एकदम बारीक असं त्याचं पीठ पण नाही केलं. आणि इकडे गूळ पण थंड झाला आहे. आता त्यात ज्या गाठी आहेत त्या मी काढून घेतल्या. गाठी जवळजवळ सर्व वितळल्या आहे, पण एक दोन बारीक गाठी होत्या त्या मी काढून घेतल्या. पाक आपल्याला थंड करायचा आहे, म्हणजे कोमट करायचा आहे आणि मगच त्यात आपल्याला हे तीळ आणि काजू बदामाचं मिश्रण ओतायचं आहे. तर गरम याच्यात ओतायचं नाही. आणि जे वाटीत मी तीळ बाजूला काढून ठेवलेले होते ना ते आता यामध्ये ओतले आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. तर हे गावठी तूप मी घरीच काढलेलं आहे आणि कालच काढलं आहे फ्रेश, त्यामुळे मी काही ते गरम केलं नाही, असंच त्यात ॲड केलं. तर हे बघा आपल्याला, कारण थोडंसं कोमट आहे ना मिश्रण, त्यातबरोबर ते तूप वितळून गेलं. तर सर्व काही मी असं व्यवस्थित मिक्स केलं आणि या पद्धतीने असे त्याचे लाडू वळून घेतले छोटे छोटे. आता लहान मोठे तुम्हाला कसे करायचे त्यानुसार तुम्ही लाडू बनवू शकता. तर मी छोटे छोटेच बनवले. तर आता कसं हळदी कुंकू आहे, तर आपल्याला आपल्या मैत्रिणींना देण्यासाठी पण असे लाडू तुम्ही बनवू शकता. खूप छान लागते. हे प्रमाण एकदम अचूक आहे आणि एकदम मस्त लागतात, एकदम खरपूस छान. तर हे बघा या पद्धतीने मी सर्व असे लाडू बनवून घेतले. तर हे बघा एकदम छान मस्त असे थंड झाल्यानंतर आतून पण एकदम खुसखुशीत असे लाडू झाले. आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी ना हे थंड झाल्यावरती एकदम असे घट्ट होतात. पहिल्या दिवशी हे नरमच राहतात. तर मी एका भांड्यामध्ये भरून ठेवलेत.
तर हे बघा, मस्तपैकी आपले तीळ आणि गुळाचे लाडू तयार आहेत खाण्यासाठी.
तर फ्रेंड्स, आता सर्व काही कामं आटोपून झाले, तिळाचे लाडू पण झाले. तर माझी एक फ्रेंड आहे कविता, तर तिला आणि मला आता गावात जायचं आहे. तर गावात म्हणजे नाशिकमध्ये ना शालीमार म्हणून एरिया आहे, तर तिथे ना आम्हाला एका दुकानामध्ये हळदी कुंकवाला देण्यासाठी संक्रांतीचं वाण, तर काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर ती आणि मी आता आम्ही चाललोय. तर आम्ही काय काय घेतलं हे मी तुम्हाला आता दाखवते, तर चला.
तर फ्रेंड्स, आता आहे ना माझी फ्रेंड आणि मी आम्ही गावात आलो आहे. तर इथे शालीमारला आहे ना सोनी गिफ्ट म्हणून दुकान आहे, तर तिथे आहे ना आम्हाला काही क्रॉकरी बघायची होती. मला आहे ना सरबताचे ग्लास घ्यायचे होते. आता उन्हाळा पण तोंडावर आलेला आहे आणि माझ्याकडे होते ग्लास पण फुटले, त्यातले दोन चारच बाकी. तर म्हटलं चला आलोच आहे तर ग्लास घेऊ. तर मी ग्लास बघत होते, तर खूप साऱ्या व्हरायटी होत्या इथे. छान छान प्लेनमध्ये पण होते, डिझाईनमध्ये पण होते. तर मला असे फुलांचे <laughs> डिझाईन खूप आवडतं, का बरं काय माहिती, उन्हाळ्यामध्ये ना फुलांच्या ग्लासमध्ये सरबत प्यायला छान वाटतं, त्यामुळे मग मी फुलांचेच घेतले. तर हे बघा, हे मी सहा घेतले, तर दोनशे नव्याण्णवला गेले ते. तर थोडे महागच गेले, पण मग त्यांचं असं म्हणणं आहे की ते काच आहे ना, त्या काचेच्या जी क्वालिटी त्यावरती प्राईज असते डिपेंड.
टिचलेलं आहे बघा.
तर हे बघा, एकदम छान असे गुलाबाची फुलं आणि त्यात असे येलो कलरचे तुरे. तर लहान मोठ्या भरपूर आकारामध्ये तिथे जार, त्यानंतर छोट्या छोट्या बॉटल्स, ज्या पाहिजे त्या आकारात तुम्हाला काचेच्या बरण्या, म्हणजे जवळजवळ पाच किलोपासून तर पाव किलोपर्यंत भरपूर साऱ्या तिथे काचेच्या अवेलेबल आहेत बोरोसिलच्या काचेमध्ये. त्यानंतर हे बडीशोप ठेवायचं, जे की डायनिंग टेबलवरती आपण यात बडीशोप काही पण स्टोअर करून ठेवू शकतो. तर हे ना आपण जे डायनिंग टेबलवरती चहा ठेवतो तेव्हा चहाचा कप ठेवण्यासाठीचे जे स्टँड, ते पण वेगवेगळ्या आकारात तिथे अवेलेबल आहेत. त्यानंतर हे बघा, हे छोटंसं असं चिलीच्या शेपमध्ये ना आपण यामध्ये ऑर्गॅनो किंवा चिली पावडर किंवा मीठ भरून डायनिंग टेबलवरती ठेवू शकतो. तर वेगवेगळ्या आकारात खूप सारे अवेलेबल होते तिथे. त्यानंतर हे कप आहेत, तर स्ट्रॉबेरीच्या डिझाईनचे रंगबिरंगी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये खूप सारे चहाचे, कॉफी पिण्याचे मग तिथे होते. तर लहान मुलांना दूध पिण्यासाठी किंवा आपण जे ब्रेड बिस्किट वगैरे चहात बुडवून खातो तर त्यासाठी हे कप सोपे जातात. तर भरपूर साऱ्या व्हरायटीत भरपूर साऱ्या डिझाईनमध्ये तिथे अवेलेबल होते. त्यानंतर ह्या बास्केट वायरच्या, ज्यात आपण डायनिंग टेबलवरती फ्रूट्स ठेवू शकतो. तर हे बघा, इथे हे खूप साऱ्या प्रकारचे वाणाचे प्रकार देण्यासाठीच्या वस्तू अवेलेबल होत्या, लहान मोठ्या सर्व शेपमध्ये होत्या. तर हे परडीच्या आकाराचं, यात आपण हळदी कुंकू देऊ शकतो आपल्या मैत्रिणींना. तर त्रेचाळीस रुपये पर पीस. त्यानंतर त्यातच हे छोट्या शेपमध्ये होतं, तर ह्याची किंमत आहे ना पंचवीस रुपये होती.
हे केवढ्याला आहे?
पंचवीस.
हम्म.
तर इथे हे छोटेसे डब्बे आहेत एअरटाईट, तर हे तीस रुपये पर पीस आणि नव्वद रुपयाला तीन पीसचं आहे ना पॅक होतं. तर हे पण हळदी कुंकवाला देण्यासाठी छान पर्याय वाटला मला. तर हे गडू आहेत छोटे छोटे तांब्याच्या आकाराचे, तर सिल्वर कलरचे, आणि ह्याची किंमत आहे ना ऐंशी रुपये पर पीस होती. तर ही मसालादानी पंचवीस रुपयाला एक. असे प्लास्टिकच्या छोट्या मोठ्या भरपूर वस्तू आपल्याला मैत्रिणींना वाण देण्यासाठी तिथे आम्हाला बघायला मिळाल्या. तर फायनली आम्ही या वाट्या घेतल्या स्टीलच्या, चाळीस रुपये पर पीस प्राईस होती त्यावर, पण त्यांनी आम्हाला बत्तीस रुपयेप्रमाणे एक डझन वाट्या दिल्या या. तर या आम्ही संक्रांतीचं वाण देण्यासाठी घेतल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद. Bye bye.